एक ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. वाडा तालुक्यातील Vadvali येथील टायर कंपनीमध्ये भीषण आग लागली आहे. वाडा तालुक्यातील Vadvali ग्रामपंचायत हद्दीत टायर उचलवून त्यावर प्रक्रिया करणाऱ्या कंपनी आहे आणि त्यातील एका कंपनीमधील बॉयलरचा स्फोट झाला असल्याची तून ही आग निर्माण झाली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून या आगीमध्ये पाच ते सहा जणांना गंभीर दुखापत झाली असल्याची प्राथमिक माहिती आली आहे. सदर ह्या जखमीमध्ये दोन लहान मुलींचा समावेश असल्याची सुद्धा माहिती मिळाली आहे. सदर ही आग विझवण्यासाठी वाडा नगरपंचायतच्या अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचली असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. ही आग एवढी भीषण असून आजूबाजू धुराचे लोट पसरल्यास सदर ही वाडा तालुक्यातील Vadvali ग्रामच्या हद्दीतील एम डी या टायर कंपनीला आग लागल्याचे समजले आहे. त्याचबरोबर या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून टायर कंपन्यात चाललेल्या अस कामगारांच्या असुरक्षेचा प्रश्न तसेच त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेले नियम धाब्यावर बसून या कंपन्या नियमांचे सर्रास उल्लंघन करत असल्याचा आरोप आता येथील स्थानिक नागरिक करत आहेत.
Vadvali ग्रामपंचायत हद्दीमध्ये असणाऱ्या टायर कंपनीमध्ये मोठी आग लागली आहे. बॉयलर फुटून स्फोट झाला आहे. या टायर कंपन्यांवर मी वारंवार तक्रारी अर्ज करून सुद्धा पोल्युशन कंट्रोल बोर्ड वाले लक्ष देत नव्हते. हे बघा, ही वस्तुस्थिती आहे. आज एका कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात ब्लास्ट झाला आणि आता मोठे धुराचे लोट निघत आहेत.